ठाकरे shivasena गटाचे शिंदे गटात पक्षांतर होण्याच्या घटना ताज्या असतानाच दापोलीत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या विचारांशी प्रेरित होऊन व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यप्रणालीवरती व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्षम नेतृत्वावरती विश्वास ठेवून दापोली शहरातील मनसेच्या शंकर मायदेव, हाफिज महालदार, किशोर गायकवाड, महेंद्र कराडे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्हाध्यक्ष केदार साठे, जिल्हा सरचिटणीस श्रीराम इदाते तसेच दापोली शहराध्यक्ष संदीप केळकर, महिला मोर्चा शहराध्यक्ष वैष्णवी वेल्हाळ, राजस्थान सेल जिल्हाध्यक्ष राकेश माळी यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. यावेळेस पक्षाचे युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अजय शिंदे, उपशहराध्यक्ष रोहित शिंदे, शहर सरचिटणीस मयुरेश वेल्हाळ, दापोली तालुका सोशल मीडिया संयोजक धीरज पटेल, कार्यालय प्रमुख अमोल चोरगे तसेच युवा मोर्चा सदस्य ओंकार वेल्हाळ, नवनाथ जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.